आज महायुतीचे उमेदवार श्री राहुल रमेश शेवाळे यांची विकास रथयात्रा 140, 141 आणि वॉर्ड 144 या तीन वॉर्डमधून जाणार आहे. आपण बघत असाल, मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्वच पक्षाचे, महायुतीचे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rashtrawadi, मनसे हे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि हा विकास रथाची जी रॅली आहे ती यशस्वी संपन्न होईल यात काही शंकाच नाही. आणि पुढच्या भविष्यात राहुल रमेश शेवाळेच जिंकून येतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीच होतील. धन्यवाद. भारत माता की.
राहुल शेवाळे तिसऱ्यांदा महायुतीच्या माध्यमातून लोकसभेत जाणार आहेत. राहुल शेवाळे चळवळीचा त्यांचा कार्यकर्ता आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे आणि विशेषतः त्यांचा जन्मदिवस 14 एप्रिल असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना निश्चित आशीर्वाद आहे आणि आंबेडकर जनतेमध्ये त्यांच्याबाबत उत्साहाचं वातावरण आहे आणि निश्चित दक्षिण मध्य मुंबईतून लाखोचा मतदान हे दलित जनता, आंबेडकर जनता, रिपब्लिकन परिवार राहुल शेवाळेला करणार आहे आणि ते निश्चित या लोकसभेत जाणार आहे.
मोदी जी की जो विकास की लहर है, उसमें सभी कार्यकर्ता विलीन है और आने वाले चुनाव में आप देखिए, साफ दिख रहा है कि फिर से यहाँ से राहुल शेवाळे सर को भारी मतों से विजय किया जाएगा और लोग भर भर के मतदान करके पुनः उनको पुनः इस लोकसभा से विजय देंगे.
ही तिसरी टर्म जी आहे ही 100% आपण खासदार राहुल शेवाळे जिंकतायत, कारण का 10 वर्षामध्ये त्यांनी जे केलेलं काम आहे त्याच्यामुळे सगळी जनता, मतदार, नागरिक हे खासदार राहुल शेवाळे खुश आहेत. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे खासदार राहुल शेवाळे साहेब हे एकाचे स्थानिक आहेत, त्यांना शोधायला जायची गरज नाही. ते 24 तास ऑफिसमध्ये अवेलेबल असतात आणि नाही का आता त्यांचं घर इथे आहे. त्यांचे स्थानिक खासदार असल्यामुळे लोकांना परिचित आहेत. प्रत्येक लोकांच्या सुखादुःखात शेवाळे साहेब भाग घेतात आणि शेवाळे साहेबांना सगळी लोक मानतात की त्यांनी जे कोरोना काळात काम केले त्याची तोड नाही आहे. प्रत्येक जनतेला खासदार साहेबांनी मोठा धीर दिलेला आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज आम्ही प्रचार यात्रा काढलेली आहे, पण मला असं वाटतं की लोकांना शेवाळे साहेबांनी या 10 वर्षामध्ये काय कामं केलेली आहेत ती सर्वांना माहिती आहे. आज आम्ही अणुशक्ती विधानसभेमध्ये राहतो. अणुशक्ती विधानसभेमध्ये ट्रॉम्बेपासून ते दादरपर्यंत, ट्रॉम्बेपासून ते वाशीगावपर्यंत काय काय कामं केलेली हे सर्वांना माहिती आहे. आणि महत्त्वाचं काम म्हणजे शेवाळे साहेबांनी आमच्या गोवंडीमध्ये शताब्दी हॉस्पिटलचं पुनर्विकसन केलेलं आहे आणि तिथे पुन्हा नवीन झालेलं जे शताब्दी हॉस्पिटल आहे तिथेच आता वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा उभारणार आहे. त्याची मागणी जर कोणी केली असेल तर आमच्या शेवाळे साहेबांनी केलेली आहे. त्यामुळे मला वाटतं ह्या परिसरातील लोकांना खूप मोठा दिलासा भेटणार आहे. शेवाळे साहेबांनी जी जी कामं केलेली आहेत ती सर्व लोकांना माहिती आहेत आणि भरपूर साऱ्या मागण्या सुद्धा शेवाळे साहेबांनी केलेल्या आहेत. तिथे आमचे जे मच्छीमार आहेत, कोळी बांधव आहेत, त्या कोळी बांधवांसाठी सुकी मच्छी वाळवण्यासाठी जो चौथारा बनवायचा असतो तो चौथाऱ्याची मागणी सुद्धा शेवाळे साहेबांनी केलेली आहे आणि त्या चौथारा आता खूप चांगल्या पद्धतीने तिथे आहे आणि लोक तिथे खूप चांगल्या पद्धतीने मच्छी सुकवतात. आणि अजून सांगायचं झालं तर आपलं ट्रॉम्बे गावाला मँग्रोव्हचं आहे आणि मँग्रोव्ह पार्क सुद्धा बनवायचं जर कोणी काम केलं असेल तर ते सुद्धा शेवाळे साहेबांनीच त्याची मागणी मागितलेली आहे. शेवाळे साहेबांनी खूप साऱ्या मागण्या मागितलेल्या आहेत आणि बऱ्याचशा मागण्या त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत, काही मागण्या त्यांच्या पूर्ण होणार आहेत आणि नक्कीच मला वाटतं येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्या सगळ्या मागण्या पूर्ण होणार आहेत. शेवाळे साहेबांनी 10 वर्षात जी कामं केलेली आहेत आणि आता जी उरलेली कामं आहेत ती 5 वर्षात नक्कीच पूर्ण करणार. शेवाळे साहेब फक्त आम्हाला खासदार म्हणून नाही तर केंद्रीय मंत्रीपद शेवाळे साहेबांना मिळायला पाहिजे म्हणून आम्ही ही प्रचार यात्रा करत आहोत. ही प्रचार यात्रा करण्याचं मागे कारण म्हणजे की आम्हाला लोकांपर्यंत पोहोचून फक्त साहेबांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, कारण आमच्या अणुशक्ती विधानसभेमधल्या सगळ्या लोकांना माहिती आहे 10 वर्षामध्ये शेवाळे साहेबांनी काय काय कामं केलेली आहेत. आणि ही जी यात्रा आहे ती आमची प्रचार यात्रा नव्हे तर आशीर्वाद यात्रा आहे. इतकंच मी तुम्हाला सांगेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.